सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या माध्यमामधून मंचर तालुका आंबेगाव येथील मंचर मार्केट यार्ड समोरील असलेल्या डोबीमळा रस्त्याचे काँक्रिटीकरण करण्यासाठी 1 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. या रस्त्याचे भूमिपूजन कार्यक्रम हा 16 ऑगस्ट रोजी भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब बेंडे तसेच शिवसेनेचे नेते सुनील बानखेले, शरद सहकारी बँकेचे संचालक अजय घुले, मंचर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शहर अध्यक्ष सुहास बाणखेले, शरद बँकेचे संचालक दत्ता थोरात, नितीन थोरात, सचिन बाणखेले, लक्ष्मण थोरात, दादाभाऊ पोखरकर, राजाभाऊ थोरात, गणेश मुरडे, बाळासाहेब थोरात, भीमराव बाणखेले, बंटी थोरात, जगदीश घिसे, वेणुताई खरमाळे, आरती थोरात, गोकुळ पोखरकर तसेच लक्ष्मण बाणखेले, माणिकताई गावडे यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. या रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात वाहनांची ये जा असते, त्यामुळे रस्त्याची दुरावस्था झाली होती. त्यामुळे या रस्त्याचं काम व्हावं अशी इच्छा स्थानिक नागरिकांची होती. याबाबत वळसे पाटील यांच्याकडे रस्त्याच्या कामासाठी मागणी केली असता त्यांच्या रस्त्यासाठी 1 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून दिलाय. लवकरच रस्त्याचं काम सुरू होणार आहे असं बाळासाहेब बेंडे यांनी म्हटलंय.
आज मंचर शहरामध्ये जी आत्तापर्यंत मंचर नगरपंचायतीची स्थापना झाल्यापासून माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब आणि माजी खासदार शिवाजीराव दादा आढळराव पाटील यांच्या माध्यमातून जवळजवळ 60 एक कोटी रुपये, 60 ते 65 कोटी रुपयाचा निधी सरकारच्या माध्यमातून उपलब्ध झालेला आहे. मंचर शहराचा कायापालट करत असताना खूप डेव्हलपमेंटची कामं सध्या चालू आहेत. आज या डोबीमळ्यातील आमच्या सर्व नागरिकांची खूप दिवसाची मागणी होती की हा मार्केट यार्डपासून तर डोबीमळ्यापर्यंतचा पुढचा रस्ता हा झाला पाहिजे. सर्वांनी माननीय नामदार वळसे पाटील साहेब असतील, शिवाजीराव दादा आढळराव पाटील असतील यांच्याकडे निवेदनं दिली आणि या दोन्ही नेते मंडळींनी लक्ष घातलं आणि जवळजवळ हा 98 लाख रुपयाचा निधी या रस्त्यावर पडलेला आहे. 800 मीटर लांबीचा हा रस्ता आहे आणि याचं जे काम आहे ते काम आम्ही कॉन्ट्रॅक्टरला सांगितलेलं आहे की दर्जेदार पद्धतीचं काम झालं पाहिजे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये दर्जामध्ये काटकसर होता कामा नये, दर्जा कुठल्याही खालावलेला दर्जाचं काम होता कामा नये.
या भागामध्ये नेतृत्व करत असताना आमचे सुनील भाऊ बाणखेले आहेत किंवा बाकीची सर्व मंडळी आहेत, खरमाळेताई आहेत, यांचं सगळ्यांचं बारीक लक्ष या कामावर राहणार आहे. आणि यांच्या सगळ्यांची खरं सुनील भाऊची आणि यांची सगळ्यांची खरी ही मागणी होती की हा रस्ता झाला पाहिजे. आज तो योग आलेला आहे. मी या निमित्ताने माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब आणि माजी खासदार शिवाजीराव दादा आढळराव पाटील या दोघांचेही आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
स्वप्नील जाधव, C 24 तास, आंबेगाव.